कुठला प्रोडक्ट आहे? Sunedgeचा सनसॉफ्ट, बरोबर. तर आपण काय करणार आहे, ह्याची पण माहिती आज घेणार आहे. आणि हा मार्केटमधला खूप चांगला ब्रँड आहे, बरोबर. नाव काय आहे? बऱ्यापैकी लेडीजची सगळ्यात जास्त प्राधान्य कशाला असते आणि टी व्हीला ॲडव्हर्टाईज असते. ह्याच्यामध्ये किती लेअर आहेत? सात लेअर आहेत. आपण खरंच आहेत का बघूया. आता हा मी काय केला त्या ठिकाणी लावला.
पॅकिंग सिस्टम पण दाखवा.
येस, आता बघा ह्याच्यात आणि ह्याच्यात अंतर किती आहे? मोठा आहे आपला, बरोबर. आता ह्याच्यामध्ये फक्त कलर दिसतोय तुम्हाला, बरोबर. ह्याच्यामध्ये काय एक चिप आहे, बरोबर. आता हे ॲक्च्युली जे किटाणू बाहेर येतात ना, ते किटाणू किल करण्यासाठी वापरली जाते. ही मार्केटमधल्या बऱ्याचशाच ह्याच्यामध्ये वापरली जात नाही आणि ते असल्यामुळं त्याच्यामुळं कॅन्सर होतो. दुसरी गोष्ट, ह्याला प्लास्टिक वापरले. काय वापरले? प्लास्टिक. दोन्ही साईडला काय आहे? प्लास्टिक. मग ज्यावेळेस आपण हे लावतो काय, त्यावेळेस जर का समजा ती जागा गरम झाली किंवा पुन्हा हे जर काढायचं म्हणलं तर कातड्याला चिकटून बसलेलं असतं, तर ते कातडं ओढून घेतं बघा. आणि त्यामुळे लेडीजला चालताना किंवा बाकीच्या काही गोष्टीला पण खूप त्रास होतो. हे अनुभव आलेत तुम्हाला. तर आता बघूयात आपण, एक दोन लेडीज कोण आहेत पुढे या, या जरा. कुठे? तसं नाही, तो पण कुठे आहे? नाही नाही ते नाही. आता बघा हे किती एम एल आहे? वीस एम एल आहे, बरोबर. तर वीस एम एल आपण काय करणार आहे, पाणी या सॅनिटरी नॅपकिनवर ओतणार आहे. आता एक लेडीज जास्तीत जास्त पाच दिवसामध्ये ऐंशी एम एल ब्लिडिंग होतं. किती होतं? त्याच्यापेक्षा जास्त होत नाही. आपण हे फक्त वीस एम एल टाकलेलं आहे, ओके. आता इकडे पण आपण काय केलं, वीस एम एल.
वीस सेकंद.
आता मला सांगा, इथं हात लावून दाखवा तुम्ही, काय जाणवते?
ओलसर ओलसर.
हम्म? ओलसरपणा वाटतोय?
हो.
दुसरा तिकडे
असं दाखवा, बरोबर आहे. आता ह्याला हात लावा, दुसरा हात,
दुसरा तिकडे दुसरा.
अजिबात नाही, अजिबात नाही.
हा अजिबात वाटत नाही. बघा बरं, लागला असेल हाताला काहीतरी थोडंफार तरी नाही.
हां.
आता आपण काय करूया, पहिल्यांदा आपण वीस एम एल टाकलं होतं, आता हे आपण किती टाकलं?
येस. चाळीस एम एल.
चाळीस एम एल. हे किती टाकलं?
साठ एम एल.
हम्म?
ऐंशी.
हम्म?
किती एम एल झालं? शंभर एम एल. आता बघा, ह्या मॅडमपेक्षा पण नवीन कोणतरी एक व्यक्ती आहे, जेणेकरून तुम्हाला विश्वास वाटेल, बरोबर? या मॅडम, या या. आता मॅडम तुम्ही याला हात लावून बघा, काय जाणवतंय?
असं शक्य आहे.
हा वाटतंय हाताला तुम्हाला काय? आणि इकडे अजून पण लावा बरं हात. या चला, कोणतरी लेडीज या अजून एक. या मॅडम, खात्री करण्यासाठी लावा ह्याला हात, एक हात. वाटतंय काय?
ओलसर.
ओलसर आहे. इकडे हात लावा.
नाही ओलसर एवढं वाट वाटत नाही.
हा
हे जास्त वाटतं, ह्यात एवढं वाटत नाही.
वा, एवढं वाटत नाही का? अजिबातच वाटत नाही.
म्हणजे वाटतच नाहीये ना ओलसर.
हा, अजिबात ओला पण नाही
वाटत
पाणी ओतल्यास हा.
बघा. आणि ह्याच्यामध्ये
जास्त प्रमाणात वाटतंय.
आता बघा, खरंच ह्याच्यामध्ये आपण काय म्हणतो, सात लेअर आहेत. बघा किती लेअर आहे, तर आपण चेक करूया ह्यात किती लेअर आहे. थोडंसं पाणी ओतू याला आपण. हा किती लेअर? जो बाहेरनं कलर लावलेला दिसतोय, जे आपण रेड चिप म्हणतो आपण ह्याच्यामध्ये, बरोबर? ते आहे का?
नाही नाही.
हा आहे का? नाही, फक्त कलर लावलेला आहे, बरोबर? आणि हे काय? कापूस, बरोबर? हा ॲक्च्युली कापूस नाही काय, हा जे आपण रद्दी विकतो ना, काय ती रद्दी पाच दहा रुपये किलोने घेतली जाते, तो कलर काळा कलर वापरलेला असतो त्याच्यामध्ये, तो तुमच्या स्किनसाठी खूप डेंजर असतो. तर त्याच्यामध्ये ते पांढऱ्या करण्यासाठी एक केमिकल वापरलं जातं आणि ते केमिकल मारून काय केलंय, तो लगदा तयार केलाय. ओके, आणि हे पाठीमागे त्याला काय आहे का,
नाही.
हे प्लास्टिकचंच आहे बघा. आता आपण हे चेक करूया. याला अडीचशे एम एल पाणी ओतलं तर काय होत नाही. किती? तुम्हाला फक्त शंभर एम एल ओतून दाखवतो. हा किती लेअर आहे? एक. आता ह्याच्यामध्ये पण अजून ह्याच्यामध्ये पण अजून एक लेअर लागलेला आहे.
हो हो हो.
ओके, दिसतोय बरोबर? हे चिप्स कितवा लेअर, जे ॲक्च्युली त्या जागेतून म्हणजे आपल्या शरीरातील दूषित घटक बाहेर फेकलं जातं, मग ते पण तुमच्या शरीरासाठी घातक आहे.
तिसरा.
तर हे ज्या वेळेस ह्याच्यावरती येतं ना, ते शंभर टक्के काय होतं, किटाणू किल केले जातात. आणि जे ब्लडिंग आहे ना, हे तुमच्या त्वचेपासून लांब एक घन स्वरूपात तयार केलं जातं, जेल स्वरूपात, त्यामुळे त्याचा कुठलाही साईड इफेक्ट आपल्याला होत नाही. तर आता ह्याच्यामध्ये अजून एक हा लेअर कितवा झाला? चौथा. आता हे तुम्हाला दिसतंय,
हातात घ्या.
हे काय बघा बरं,
हातात लावा असं ठीक आहे.
त्याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही.
हा, तसं करा. हा हा, तसं बरोबर दाखवा जरा. जेल आहे ते जेल.
हे ऑलवेरा जेल असल्यागत जेल आहे, म्हणजे ऑलवेरापासूनच बनवलेलं आहे. मग हे तुमच्यासाठी फायद्याचं आहे का तोट्याचं आहे? बरोबर. आता ह्या जेलच्या पण पाठीमागं अजून एक लेअर आहे, दोन लेअर आहेत बघा. हा जेलचा एक आहे, बरोबर, हा सहावा आणि हा पाठीमागचा.
पाचवा. हा. सहावा.
किती लेअर आहेत?
सात.
म्हणजे जी टीव्हीला ॲडव्हर्टाईज दाखवली जाते काय की सात लेअरचं आहे, बरोबर, आणि शंभर टक्के किटाणू किल करणार आहे, बरोबर. ते फक्त सनेजचं आहे, मार्केटमध्ये भेटत.
ना.
मग कुठलं वापरलं पाहिजे?
सने.
Yes, okay.